आता बातमी आहे नांदेडच्या अर्धापूर येथील मागासवर्गीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे मागासवर्गीय मुलांना हॉस्टेलच्या माध्यमातून जेवणासह राहण्याच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांना पुढील शिक्षण घेता यावं यासाठी शासन स्तरावर मागासवर्गीय मुलांचे वसतिग्रह चालवले जातात मात्र याच वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला आहे अर्धापूर शहरातील मागासवर्गीय वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सध्या गंभीर समस्या भेडसावत आहेत विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक घटना समोर आली असून या प्रकरणाचा व्हिडिओ देखील विद्यार्थ्यांनी सादर केला आहे यासोबतच वसतिगृहातील कर्मचाऱ्याकडून होणारी गैरवर्तनाची तक्रार करत विद्यार्थ्यांनी अर्धापूर तहसीलदाराकडे लेखी निवेदन दिले आहे विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे की वसतिगृहातील ग्रंथपाल आणि कर्मचारी शिवीगाळ करतात आणि मानसिक त्रास देतात तक्रार केल्यास रद्द करू अशी धमकी दिली जाते असा गंभीर आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे जेवण वेळेवर दिले जात नाही मिळाले तर निकृष्ट दर्जाचे असते चपात्या अर्धवट भाजलेल्या किंवा पूर्ण करपलेल्या असतात अनेकदा भाजी व्यवस्थित शिजवलेली नसते विद्यार्थ्यांनी असेही सांगितले की ही परिस्थिती गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे विद्यार्थ्यांनी तहसीलदार कार्यालयात भेट देत निवेदन सादर केले असून संबंधित कर्मचाऱ्याविरोधात तात्काळ चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे अन्यथा अन्नत्याग करू असा देखील इशारा निवेदनाद्वारे दिला आहे ब्युरो रिपोर्ट जी अर्धापूर नांदेड माझं नाव सूरज विनोद पवार आहे मी मागासवर्गीय मुलशासकीय वस्तीग्रा इथून आलेले तिथे जेवणा विषय गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर आणि आचारीचे गैरवर्तणूक होत आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळं आम्ही काही लढा करून गैरवर्तणूक म्हणून आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो जेवण बरोबर देत नाही तर चपात्या शिजलेल्या नसतात आणि चपात्या शिजलेल्या नसतात जे जेवणाबद्दल आणि आचारी जास्तच बोलतात अपेक्षा आहे ते तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणाचे हे आपलं उपाय आपल्याकडे काय पुरावे की तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले व्हिडिओ फोटोज आहेत तुम्ही पाहात आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची